MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवली आहे. एकवीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत विविध भागात हा अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, पुणे, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा व राज्यातील इतर भागांचा यात समावेश असेल. तत्पूर्वी एकोणीस डिसेंबरपर्यंत मात्र राज्यात थंडीची लाट कायम राहणार आहे. म्हणजेच आजपासून पुढील आठवडाभर राज्यात चांगली कडाक्याची थंडी जाणवणार आहे. MandeshNagari twenty four तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.
आज आहे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. आजपासून जर सर्व शेतकऱ्याला अंदाज देतो, का सर्व सर्वप्रथम कांदा शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, वीस तारखेपर्यंत तुमचे कांदे काढायचे असेल तर काढून झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर राज्यात अवकाळी पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, दररोज वेगवेगळा भाग घेत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर एकवीस डिसेंबर, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस डिसेंबर दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, एकूण वीस तारखेपर्यंत एकोणीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचा कांदा का काढून झाकून ठेवा, कारण की राज्यात अवकाळी पावसाचं वातावरण आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या परत एक तुम्हाला एक सांगू इच्छितो, वीट वीट भट्टीवाल्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, वीस तारखेपर्यंत तुमच्या विटा वाटल्यास कच्च्या असल्या तर झाकून ठेवा, कारण की एकवीस ते सव्वीस जोराचा पाऊस पडणार आहे, विजेच्या कडकडाचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर हा पाऊस सांगायचा झालं तर म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे मुंबईसह पडणार आहे, मुंबई पुणे तिकडे देखील पडणार आहे, मराठवाड्यात देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात एकवीस ते सव्वीस डिसेंबर राज्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता एकोणीस डिसेंबर पर्यंत थंडीचं वातावरण, तीव्र थंडी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे चांगली राज्यामध्ये थंडी खूप राहणार आहे, म्हणजे एकोणीस तारखेपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे. वीसला लगेच राज्यात आभाळ येईल आणि एकवीसला लगेच बऱ्याच ठिकाणी खूप आभाळ दाटून जाईल आणि मग आता एकवीस तारखेला म्हणतात राज्यात ठिकठिकाणी पाऊस पडलेला दिसेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबरच्या दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत एक सांगू इच्छितो, आपले भाविक भक्त जर तिरुपतीला जाणार असले तर सतरा अठरा एकोणीस तिकडे तामिळनाडूकडे जाऊ नका, कारण की सतरा अठरा एकोणीस डिसेंबरला तामिळनाडूकडे म्हणजे तिरुपतीकडे खूप मोठा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितलं तर तामिळ तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, इंदोरपर्यंत राज्यात म्हणजे ह्या चार पाच राज्याचा ह्या म्हणजे एकवीस ते सव्वीस चांगला मोठा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, ज्यांचा कांदा काढणी चालू आणि पुन्हा विशेष म्हणजे मका देखील बऱ्याच शेतकऱ्याची काढणं चालू आहे. तुम्ही काय करा, बऱ्याच शेतकऱ्याची उत्तर महाराष्ट्राकडे गेल्याच्या नंतर मका अशी उघड्यावर टाकलेली, तुम्ही काय करा, मका काढून वाट्यात झाकून ठेवा. कारण की एकवीस सप्टेंबरचा एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबरचा पाऊस दररोज वेगवेगळा भाग करत करत म्हणजे सगळीकडेच पडणार आहे, म्हणजे वेगवेगळ्या भागात पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही पण भाग बदलत मात्र पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. हे पाहू श हे पाहू शकतात, हे आपला तेवीस ऑक्टोबरचा चणा आहे. याला तीन पाणी झाले तर तीन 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 फवारण्या देखील झाल्या आणि हे पाहू शकता. पण राज्यातल्या द्राक्ष बागायत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, वीस तारखे वीस तारखे वीस तारखेला तुम्ही कॅल्शियमचे लेवल वाढवा आणि तसेच तुम्ही काय करा, पाण्याचं नियोजन करा. कारण की ना द्राक्ष पट्ट्यामध्ये देखील म्हणजे पाऊस म्हणजे पडणार आहे, त्याच्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं. म्हणून कॅल्शियमचे लेवल वाढले तर ते तुम्हाला सगळं माहीत आहे, म्हणून एक माहीत असं मी सांगितलं. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आपली जनावरे, पाळीव प्राणी म्हणजे एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान उघड्या बांधू नका, झाडाखाली बांधू नका, कारण की विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.